रक्त होतय धडधड लाली गालावर आली आणि अंगात भरलंय वार, ही फिरतीची बाधा झाली.
हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आहे ना, आता मी शाळेतून आले, अजून मला जोराची भूक लागली आणि ही मला उलट त्रास देते, काहीच काम नाही करत, नुसती मस्ती मस्ती मस्ती. लय हिला भूक लागली, अजून ही लय मायालू आहे. अजून भूक लागली, हिला पण भूक लागली, तर मी काय बनवू काय बनवू? चहा बनवणार मी आता. चला बघूया मी कशी चहा बनवते. या बाबू, तू चहा बिस्किट खाणार का? चला आपण चहा बनवू. या खाली. हे बघा मित्रांनो, इथं आहे ना, इथे एक चहाचा टोप आहे आणि एवढं दूध आहे बघा, तुम्ही बघू शकता. अर्ध्याच्या वर दूध घेतलंय, अजून एक ग्लास पाणी. हे बघा, इथं मी यो टोप ठेवलाय पहिलेच. आता मी यो गॅस ऑन करणार अजून त्याच्यामध्ये पाणी टाकणार. बघा, इथे गॅस ऑन केलाय. हे बघा मित्रांनो, आलीच लगेच, किती मस्तीखोर. हे बघा मित्रांनो, मी इथं टोप ठेवलाय चहाचा, अजून गॅस पण पेटवलाय. अजून हे आहे आमचं चहापत्तीचं बॉक्स. अजून साखर आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता, ह्याच्यात साखर आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी नाही म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते, बघू शकता. हे बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये मी पाणी टाकलंय. आता ह्याला थोडी देर उकलू यायला पाहिजे. हे बघा, असं बुलबुल बुलबुल आलं तर समजायचं की आपलं पाणी उकलीला आलं. हे बघा, नुसती मस्तीखोर. आता काय बोलत होती की मला बिस्किट फोडून दे, बिस्किट फोडून दे. बाबू चहा घातलं, चहा झाल्यावर खायचा. बघा कशी गेली. बघा बिस्किट पण पाडलं. आता मी बघते चहाला उकली आली का नाही. चहाला अजून पण उकली आली नाही. आपण 2-3 मिनिटं असाच वेट करू, तोपर्यंत बालाची मजा बघू काय करते ती. हे बघा कशी रुसून बसले, बिस्किट नाही दिलं तर. बघा कशी करते.
बघा कशी करते. आता हे बघा मित्रांनो, त्यांची वरती मस्ती चालूच राहिले अजून. हे बघा, आता मी आहे ना Chaha banavla म्हणजे की हे बघा इथं पाणीला एकदम कडक उकळी आले, बघू शकता छोटे छोटे बुलबुले आले. आता हे बघा चहापत्ती मी 2 ग्लास टाकणार आहे, म्हणजे की 2 चमचे, एक. आता हे दुसरा टाकणार. आता हे गेलं. आता मी गवतीचे टाकणार आहे. आता मी गवतीचे टाकणार आहे, बघू शकता. हे बघा, आता हे गेलं. आता मी 3 कप साखर टाकणार आहे, बघू शकता छोटे छोटे कप आहेत. 1 कप गेला. आता एवढंच कप. आता येऊ आपल्याला तिसरा कप. आता हे मी नीट टाकले. हा, आता ह्याला थोडे वेळ उकली येऊ दे. चांगली उकली आली ना तर आपला चहा चांगला बनल. अजून मग मी 2-3 मिनिटानंतर आहे ना हे दूध टाकणार आहे, बघू शकता अर्ध्याच्या वर आहे. आता आपण बघूया बालकीची वलती काय मजा चालू आहे. चला या, बघा बघा कशी खुर्चीवर बसले आणि हिला माश्या लावून दिलाय टीव्ही मध्ये. आज बघा कशी रुसून बसले इथं. आता आपण आहे ना चहा उकली होतोय तोपर्यंत मी बालकीसाठी एक गाणं लावणार आहे. चला बघूया कशी ती नाचते. आता मी गाणं लावणार आहे तिचं आवडीचं. हे बघा, हे गाणं आहे.
नमस्कार, ये इनसाइड भारती समाचार है। Maharashtra के धानवट तांडा गांव के ग्रामीणों ने समुद्री तट पर एक अजीबोगरीब डरावना प्राणी देखा है।
आपली चहाची उकळी झाली का नाही, चला बघू. हे बघा, आपल्या चहाची उकळी झाली या खरंच. आता मी ह्याच्यामध्ये दूध टाकणार आहे. हे बघा, मी ह्याच्यामध्ये दूध टाकलंय. आता कसा आवाज येतोय, थोडस मी फास्ट करते म्हणजे की आपलं लवकरच होईल. बघू शकता चहाचा कलर आता ब्राऊन डिश झालाय. अजून बघा तिची कशी मस्ती चालू आहे. जा बाबू वर, मी तुला चहा बनवते. हे बघा मित्रांनो, चहा बनवून आपला झालाय. आता फक्त आपल्याला आहे ना या कपामध्ये टाकायचा आहे चहा. हे बघा मित्रांनो, चहाचा घमंग वास येतोय. हे बघू शकता, यो माझा चहा. या दोघांनी खायला पण सुरुवात केली. आता मी माझं बिस्किट फोडते. बघू शकताय बिस्किट आहे. आता मी इथं बिस्किट ठेवले. आता खाऊन बघूया कसं लागतंय चहा.
अभी मैं गाली नहीं दे सकता, अब फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं।
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
चहा मस्त झालाय. बाबू, चहा कसा लागला तुला? बघा, ही पण बोलते मस्त झालाय. पण मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करतच नाही. फक्त 12 सबस्क्रायबर आहेत, 10 लाख तर करा ना. हे बघा, ही खाते, हिने पहिलाच सुरुवात केलं होतं ना, म्हणून. तुम्ही आहे ना आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.